नमस्कार मित्रांनो, कायद्याची बाराखडी या चॅनलवर तुमचं आज पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. कारण आजचा विषय तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आहे, तुमची जमीन. मी आज फक्त थोडक्यात नाही, पूर्ण स्पष्टीकरण देणार आहे. तुम्ही झोपलात तर कायदा तुम्हाला वाचवणार नाही, तुम्ही जागे राहिलात तर कायदा तुमच्या बाजूने उभा राहील. चला डोळ्यात डोळे घालून बोलूया आणि शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी मी तुम्हाला सर्वात मोठी चेकलिस्ट देणार आहे, जी तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची चेकलिस्ट ठरेल. पहिली गोष्ट, मोजणी. ही तुमच्या जमिनीची पहिली आणि सर्वात मोठी ढाल आहे. मित्रांनो, मोजणी म्हणजे नेमकं काय? सोपं सांगते. तुमची जमीन किती आहे, कुठून सुरू होते, कुठे संपते, कोपरे कुठे आहेत, शेजारी किती आत आलेत, सीमा नेमक्या कुठे आहेत, हे सर्व सरकारी अधिकाऱ्यांनी GPS, drone, rover आणि सॅटेलाइटने मोजून तयार केलेला डिजिटल नकाशा. सातबारा हे फक्त नाव आणि अंदाजे क्षेत्रफळ दाखवते, पण मोजणी नकाशा, ज्याला क प्रत म्हणतात, हे पूर्ण डिटेल देतो, मिलीमीटरपर्यंत अचूकता. जर मोजणी नसेल तर तुमची जमीन कागदावरच राहते, प्रत्यक्षात वादात हरता. ई मोजणी 2.0 पूर्णपणे डिजिटल आणि जिओ रेफरन्स झाली आहे. सॅटेलाइट इमेजसह नकाशा GIS सिस्टीमवर अपलोड होतो. डिजिटल सातबारा आता पूर्ण कायदेशीर आहे. तुम्ही प्रिंट काढून कोर्टात, बँकेत, रजिस्ट्रीत वापरू शकता. भूमी अभिलेख विभागात 2025 मध्ये सरळ सेवा भरती झाली, म्हणून प्रक्रिया आता 7 ते 20 दिवसात पूर्ण होते. ई पीक पाहणी आणि PM किसान, शेतकरी सन्मान अनुदान यासाठी मोजणी नकाशा आता सक्तीचा आहे. पण तरीही 60 ते 70% लोक अर्ज करत नाहीत. का? नंतर करू, गावात सगळ्यांना माहीत आहे, आजोबांचीच जमीन आहे ना. मित्रांनो, कोर्टात काय होतं? न्यायाधीश फक्त एकच प्रश्न विचारतो, मोजणी नकाशा दाखवा. तुम्ही म्हणता नाहीये. न्यायाधीश केस फेटाळून टाकतो. मी स्वतः पाहिलेल्या केसेस सांगते. नाशिकमध्ये एक शेतकरी म्हणाला, माझी जमीन 5 एकर आहे, शेजारच्याने 4.5 एकर घेतली, मोजणी नव्हती, शेतकरी हरला, लाखोंचं नुकसान झालं. त्यानंतर दुसरी केस, पुण्यात प्लॉटधारकाने विक्री केली पण मोजणी नव्हती, रजिस्ट्री रद्द झाली, पैसे परत मागितले गेले. म्हणून आजच करा. भूलेख साईट उघडा, ई मोजणी अर्ज करा, गट नंबर टाका, फी भरा, अधिकारी येतील, नकाशा घ्या. खर्च 5 ते 15 हजार, पण हे तुमच्या जमिनीचं इन्शुरन्स आहे. नाही केलं तर उद्या कोर्टात लाखो खर्च कराल आणि तरीही हराल. दुसरी गोष्ट, अतिक्रमण. हे जबरदस्तीचं चोरटेपणा आहे आणि ते रोखलं नाही तर प्रतिकूल ताबा होईल. अतिक्रमण म्हणजे काय? शेजारच्याने 1 फूट आत येऊन भिंत टाकली, त्यानंतर 2 फूट, त्यानंतर 1 मीटर, त्यानंतर पूर्ण शेत किंवा सरकारी गायरानवर झोपडी, दुकान, कुंपण. हे भारतीय दंड संहिता कलम 441 अंतर्गत गुन्हा आहे.
6 महिने तुरुंग किंवा दंड होऊ शकतो. महाराष्ट्र भूमी महसूल संहिता कलम 50 ते 51 अंतर्गत सरकारी जमिनीवर बुलडोझर दुप्पट तिप्पट दंड होऊ शकतो. महाराष्ट्र भूमी महसूल संहिता दुरुस्ती विधेयक 2025 मध्ये पास झालं. शहरी जमीन सब डिव्हिजन नियम शिथिल, पण अतिक्रमणांवर कडक कारवाई झाली. जुने अतिक्रमण 2011 पूर्वीचे काही प्रमाणात नियमित होऊ शकतात, पण नवीन अतिक्रमण थेट बुलडोझर. मीराबाई दरम्यान 13 वर्षाचे अतिक्रमण पाडले गेले. गडचिरोली, नागपूर, बीड, नांदेड दररोज बुलडोझर चालतोय. वक्फ जमिनीवर 60% अतिक्रमण होते. सरकार कडक आहे यावर. लोक कोठे चुकतात? नंतर पाहू, तो आपलाच शेजारी आहे. नेत्याने सांगितलं, काही होणार नाही. कोर्टात न्यायाधीश विचारतात, तुम्ही कधी नोटीस दिली, कधी तक्रार केली? उत्तर नाही. तुम्ही स्वतः झोपलेले मालक आहात. म्हणून अतिक्रमण दिसताच 48 तासात करा. फोटो व्हिडिओ काढा, डेट आणि टाईम टाकून. त्यानंतर लिखित तक्रार द्या तहसीलदार, ग्रामपंचायत, पोलीस यांच्याकडे. त्यानंतर 7/12 आणि मोजणी नकाशा जोडा. त्यानंतर RTI टाका, स्टेटस कळवा. उशीर केला तर 12 वर्ष पूर्ण होईल, मग प्रतिकूल ताबा सुरू. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतिकूल ताबा, सर्वात धोकादायक ट्रॅप. आणि आज ते अजून कडक झालं आहे. प्रतिकूल ताबा म्हणजे नेमकं काय? मर्यादा कायदा 1963 कलम 65. कुणी तुमच्या जमिनीवर 12 वर्ष खाजगीसाठी किंवा 30 वर्ष सरकारसाठी सतत उघड विरोधात शांततेने ताबा ठेवला तर कोर्टात दावा करून मालकी मिळू शकते. परंतु 2025 मध्ये सुप्रीम कोर्टाने कडक सांगितलंय, भाडेकरू, टेनंट, नातेवाईक कधीच प्रतिकूल ताबा घेऊ शकत नाहीत. परवानगीने ताबा असला तर प्रतिकूल होत नाही. पुरावा कठोर. प्रत्येक वर्षांचा कर रसीद, वीज बिल, फोटो, साक्षीदार हवा. फक्त साक्षीदार असतील 70 ते 80% केसेस हरतात. लोक म्हणतात 12 वर्ष झाली म्हणजे आपोआप माझी. नाही, कोर्टात दावा करावा लागतो. मालकाने 11 वर्ष 11 महिन्यात नोटीस किंवा केस केली तर दावा फेटाळला जातो. सुप्रीम कोर्ट म्हणतं, मालक झोपला तरच प्रतिकूल ताबा होतो, त्यामुळे जागे राहा. मित्रांनो, आज मी तुम्हाला पूर्ण स्पष्टीकरण दिलंय. आता तुम्ही काय कराल? आता तुम्ही काय कराल? आता उठा आणि हे सर्व करा. आज ई मोजणी अर्ज करा, मोजणी नकाशा घ्या आणि प्रिंट काढून ठेवा. अतिक्रमण दिसलं तर 48 तासात तक्रार करा. दर 6 महिन्यांनी जमीन फिरून बघा, फोटो घ्या, नोटीस पाठवा रजिस्टर्ड. त्यानंतर पुरावा गोळा करा, रसीद, बिल, साक्षीदार. त्यानंतर 11 वर्ष 6 महिन्यात कोर्टात केस दाखल करा. वकिलाशी बोलून सल्ला घ्या.
जमीन त्याच माणसाची राहते ज्याच्याकडे पुरावा आणि जागरूकता असते. मित्रांनो, 2025मध्ये ई-मोजणी पूर्णपणे व्हर्जन 2.0वर शिफ्ट झाली आहे. जुनी साईट ई-मोजणी 1.0 22 सप्टेंबर 2025 पासून बंद झाली आहे. emojni.mahabhumi.government.in वरच भरणे गरजेचे आहे. ही नवीन सिस्टीम पूर्ण जिओ रेफरन्स आणि satellite plus drone plus GPS आधारित आहे. म्हणजे नकाशा मिलीमीटर अचूक आहे आणि GISमध्ये अपलोड होतो. प्रक्रिया आता आणखीन वेगवान झाली आहे. अर्ज केल्यापासून 7 ते 20 दिवसात अधिकारी येतात, मोजणी करतात आणि डिजिटल नकाशा क प्रत तयार होतो. फी गट नंबरनुसार 5 ते 15 हजारपर्यंत असते, पण हे तुमच्या जमिनीचं आयुष्यभराचं इन्शुरन्स आहे. महत्त्वाचं, PM किसान, शेतकरी सन्मान निधी, पीक विमा, अनुदान, बँक लोन, रजिस्ट्री यासाठी आता ई-मोजणी नकाशा सक्तीचा झाला आहे. 7/12वर डिजिटल नकाशा लिंक दिसतो आणि तुम्ही प्रिंट काढून कोर्टात, तहसीलदाराकडे वापरू शकता. अजून एक महत्त्वाची टीप, अर्ज करताना मोबाईल नंबर आणि ईमेल नीट टाका, कारण स्टेटस SMS आणि ईमेलवर येतो. जर अर्ज रिजेक्ट झाला तर कारण कळेल आणि पुन्हा अर्ज करता येईल. आजच emojni.mahabhumi.government.in वर जा, गट नंबर टाका आणि अर्ज सुरू करा. हे केलं नाही तर उद्या कोर्टात मोजणी नकाशा नाही म्हणून तुमची केस फेटाळली जाईल. हे मी रोज पाहते. प्रतिकूल ताब्याबाबत 2025मध्ये सुप्रीम कोर्टाने आणखी कडक भूमिका घेतली आहे. नवीनतम जजमेंटनुसार नोव्हेंबर डिसेंबर 2025 पर्यंत भाडेकरू, नातेवाईक किंवा परवानगीने ताबा घेतलेल्या व्यक्तीला कधीच प्रतिकूल ताबा मिळू शकत नाही, मग कितीही वर्ष का असोत. मर्यादा कायदा 1963च्या कलम 65 प्रमाणे खाजगी जमिनीसाठी 12 वर्ष आणि सरकारी जमीनसाठी 30 वर्ष सतत उघड, शांत आणि विरोधात ताबा असावा लागतो. पण सुप्रीम कोर्ट म्हणतं, परवानगीने किंवा भाड्याने ताबा असला तर तो प्रतिकूल होतच नाही. पुरावा कठोर हवा. दरवर्षीचे कर रसीद, वीज बिल, फोटो, साक्षीदार आणि कोर्टात दावा करावा लागतो. फक्त 12 वर्ष झाली म्हणून आपोआप मालकी मिळत नाही. महाराष्ट्र भूमी महसूल संहिता दुरुस्ती विधेयक 2025 डिसेंबर 2025 मध्ये पास. मध्ये तुकडेबंदी नियम शिथिल केले आहेत, पण अतिक्रमण आणि प्रतिकूल ताब्यावर कारवाई कडक झाली आहे. नवीन अतिक्रमणावर थेट बुलडोझर आणि जुने 2011 पूर्वीचे काही प्रमाणात नियमित होऊ शकतात. महत्त्वाची टीप, दर 6 महिन्यांनी जमीन तपासा, फोटो व्हिडिओ घ्या, रजिस्टर्ड नोटीस पाठवा. 11 वर्ष 6 महिने पूर्ण होण्याआधी कोर्टात केस दाखल करा. वकिलाशी बोलून प्रिव्हेंटिव्ह इंजंक्शन घ्या.
मित्रांनो, ही माहिती नवीनतम अपडेट्सनुसार आहे. तुमची जमीन वाचवण्यासाठी हीच वेळ आहे. तुम्ही जागे राहा, नाहीतर कायदा तुम्हाला मदत करणार नाही. तुमची केस काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. गट नंबर, जिल्हा, किती वर्षाचा वाद आहे, मी पुढच्या व्हिडिओत स्पेशल उत्तर देईन. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण ही माहिती तुमच्या जमिनीची सुरक्षा आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद. धन्यवाद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया.